प्रकार परमपूज्य डॉक्टर आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना वंदन करून मी दोन शब्द बोलतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व सहकारी म्हणजे पालक संघटनेतलेही रोजगार संघटनेतले, सर्वप्रथम मी तुमची दिलगिरी मागतो की आम्हाला जरा उशीर झाला, परंतु मला 8 तासाचा प्रवास, असे जर पदाधिकारी असतील तुम्ही 80 तास प्रवास करायला तयार आहे. तुमचा उत्साह बघून सगळा थकवा गेलेला आहे. आणि मी खास करून निकम साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी एक महिन्यापूर्वी पुण्यामध्ये त्यांना मी नियुक्ती केली होती आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही मला बांधणी कधी करून द्याल, तर त्यांनी म्हटलं की मी एक महिन्याच्या आत तुम्हाला करून देतो आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळला. त्यासाठी मी विभागाच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. <clears throat> खरं म्हणजे राजसाहेबांना अपेक्षित असा रोजगार स्वयंरोजगार विभाग, पालक संघटना, अंगीकृत संघटना असं दुसरं काही नसतं. आपण फक्त सन्माननीय राजसाहेबांसाठी काम करतो, एका झेंड्यासाठी काम करतो. त्याच्यामुळे इथे मी जे सुंदर समन्वय बघतोय पालक संघटनेतलं आणि यातलं विभागातलं, मुळात आपल्याकडे महाराष्ट्रातल्या रोजगार विभागाच्या प्रमुखाला रोजगार संघटक म्हणतात, महाराष्ट्राचा संघटक म्हणतात. आपल्याकडे अशी एक प्रोटोकॉल आहे, जसं आपल्या पालक संघटनेमध्ये अध्यक्ष असतो, विभागामध्ये संघटक असतो, तालुका संघटकपर्यंत आपल्या आहे. ह्या विभागामध्ये भरपूर ताकद आहे, हे मी तुम्हाला सांगू शकतो, कारण मी स्वतः उपशाखाध्यक्ष होऊन राज्याचा अध्यक्ष झालोय आणि एवढी किमया फक्त सन्माननीय राजसाहेब यांच्या मनसे पक्षातच घडू शकते, बाकी कुठल्याही पक्षात घडणार नाही. मी उपशाखाध्यक्ष, विभागाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सर्व प्रवास करून महाराष्ट्र अध्यक्ष झालेलो आहे. मला जेव्हा त्यांनी मुलाखतीसाठी समोर उमेदवार आणले, मला त्यांना प्रश्न विचाराचा वाटला नाही, कारण मी स्वतः उपशाखाध्यक्ष असल्यापासून मी त्याच्या चेहऱ्याकडे बघून सांगतो की त्याला किती तळमळ आहे काम करायची. निवड ही फक्त आणि फक्त त्याच्या अंगात जर ती क्षमता असेल, त्याच्यात ती आग असेल तरच तो करतो, नाही तर तो कितीही म्हटलं मी BCom आहे, MCom आहे, पण तो करणार नाही. जनरली काय होतं की रोज, आणि मला सगळ्यात मोठा म्हणजे आज आनंद ह्या गोष्टीचा आहे, मी स्वतः टेक्स्टाईल बॅकग्राऊंडचा आहे आणि आज राज्याची जेव्हा बांधणी करायची मला विषय आला तो पहिला इचलकरंजीपासून मी सुरुवात करतोय, त्याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे. म्हणजे या महाराष्ट्राच्या मँचेस्टरपासून माझी सुरुवात होते, एवढा चांगला योग मला दुसरा वाटत नाही. मला तुमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की रोजगार आणि स्वयंरोजगार विभाग याचे दोन भाग आहेत, एक रोजगार आणि स्वयंरोजगार. रोजगार म्हणजे ज्या आपले बेरोजगार तरुण आहेत त्यांना कंपन्यांमध्ये जे रोजगार उपलब्ध आहे याची माहिती करून द्यावी. आता आपण विभागातर्फे संपूर्ण राज्यामध्ये माझा जिल्हा माझा रोजगार एक संकल्पना राबवत आहोत, ज्याच्यात आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या इचलकरंजीमध्ये जे आस्थापना असतील त्यांची तुम्ही नोंदणी करावी. नोंदणी म्हणजे कोरोनाचा काळ आहे, तुम्ही स्वतः जाऊ नका, आपण एक गुगल फॉर्म बनवलाय, त्यांची नोंदणी करा आणि दुसऱ्या साईडला बेरोजगारची नोंदणी.
आणि ते पालक संघटनेची जी ऑफिस असेल त्याच्यात ती वॅकेन्सी लावा की बाबा इचलकरंजीमध्ये या ठिकाणी ड्रायव्हिंग मास्टर पाहिजे, तर त्यांनी तिथे जायचा. हा आपण हे काम करतोय. दुसरं, स्वयंरोजगारासाठी आता इथे भरपूर अनुभवी माणसं मला काही भेटले, त्यांनी फूड कॅटरिंग केलंय, मसाल्याचं आहे, त्याच्यासाठी काही प्रशिक्षण देता आलं तर ते द्या. आणि येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं की इचलकरंजी हे रोजगार विभागासाठी महाराष्ट्रातलं एक सगळ्यात उत्तम उदाहरण असेल असं मी सन्माननीय राजसाहेबांना सांगू शकेल. अभिमानानं असं तुमच्याकडनं काम घडो. आता ज्या लोकांना नियुक्ती आपण देतोय त्यांना माझं खास म्हणणं आहे, तुमची नियुक्ती झाल्यानंतर धावपळ फोटोची करू नका, व्हिजिटिंग कार्डची पहिल्यांदा करू नका, करा पण पहिल्यांदा आपल्या विभागामध्ये जाऊन, कंपन्यांमध्ये जाऊन स्वतःची भेट करा की मी या विभागातला रोजगार विभागाचा पदाधिकारी आहे, आपल्याकडे काही आस्थापनेमध्ये आता नाही भविष्यात काही असतील रिक्वायरमेंट तर त्याची आम्हाला आत्तापासून तुम्ही माहिती द्या, किंवा काही प्रशिक्षण लागत असेल 6 महिन्याने 8 महिन्याने तर ते आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला करू. तर मला असं वाटतं की मी परत तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो की तुम्ही एवढ्या उत्साहाने इथपर्यंत थांबलात आणि ज्या प्रकारे तुम्ही आमचं स्वागत केलं. महाराष्ट्र निर्माण सेना रोजगार स्वयंरोजगारतर्फे आपल्या सर्वांचा हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.